Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संदीप शिंदे यांचा नशामुक्त भारत अभियानातील भरीव सहभाग, गांधी चौक गणेशोत्सव मंडळातर्फे गौरव. गांधी चौक गणेशोत्सव मंडळ मिरज यांच्या वतीने महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री संदीप रंगराव शिंदे यांचा नशामुक्त भारत अभियान अंतर्गत उल्लेखनीय व प्रशंसनीय कामगिरीबद्दल सन्मान करण्यात आला. संदीप शिंदे हे मूळचे धाराशिव जिल्ह्यातील असून त्यांनी सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि सध्या सांगली जिल्ह्यात विविध जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. 2021 पासून सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या शिंदे यांनी स्थानिक गुन्हे शाखा व महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज येथे कार्य करत असताना अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल करत आरोपींना अटक केली आहे. विशेषतः अंमली पदार्थ तस्करी विरोधात त्यांनी चालवलेल्या मोहिमेतून मोठ्या प्रमाणावर गांजा, मेफेंटाईन इंजेक्शन्स, गुटखा, सुगंधी तंबाखू तसेच व्हेल माशाच्या उलटीसारख्या अमूल्य मुद्देमालाची जप्ती करण्यात आली. त्यांनी विविध राज्यातील टोळ्यांवर छापा टाकत एकूण कोट्यवधी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. प्रमुख कारवाया: ओडिसा ते महाराष्ट्र गांजा तस्करी करणारी टोळी जेरबंद, व्हेल माशाची उलटी तस्करी करणाऱ्या आंतरराज्य टोळीवर मोठी कारवाई, वैद्यकीय इंजेक्शन व नशेच्या गोळ्यांचा साठा जप्त, गुटखा आणि सुगंधी तंबाखूच्या मोठ्या साठ्यावर छापे, 4 दिवसाचे बाळ अपहरण प्रकरणात 48 तासात यशस्वी शोध व बाळाची सुटका, द्राक्ष व्यापाऱ्याची 1 कोटीहून अधिक रकमेची चोरी उघड. या सर्व कारवायांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचा नावलौकिक केवळ सांगली जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर, देशभर पोहोचला आहे. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे आणि नशामुक्त भारताच्या दिशेने घेतलेल्या पावलांमुळे समाजात सकारात्मक संदेश पोहोचला आहे. गांधी चौक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित सन्मानपत्र वितरण समारंभात श्री शिंदे यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्याची प्रशंसा करत भविष्यातही अशीच सेवा करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री शिंदे यांच्या कामगिरीमुळे सांगली जिल्ह्यातील युवकांमध्ये नशामुक्तीविषयी जागरूकता वाढली असून त्यांचे हे कार्य जनतेच्या कायम स्मरणात राहील, असे मंडळातर्फे सांगण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.